हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे स्प्राउट सलाद, जो तुम्ही आठवड्यातून दोनदा तीनदा तरी घेतलाच पाहिजे. याने तुमचं वेट हे मेंटेन राहतं आणि इवन हे प्रोटीन रिच सलाद आहे, त्यामुळे हे आठवड्यातून घेणं गरजेचंच आहे. रोज घेतलं तर बेस्टच आहे. इथे मी स्प्राउट्समध्ये मटकीचा वापर केलेला आहे. इतर कोणतेही कडधान्य तुम्ही वापरू शकता. त्याला मस्त असे मोड आलेले पाहिजेत. ते कच्चेच वापरले जातात सलादमध्ये, पण मी थोडेफार हाफ कुक करून घेतलेत, कारण थंडी सुरू आहे, त्यामुळे थोडेसे कुक केलेले बेटर आहे, त्यामुळे मी कुक करून घेतलेत. त्यामध्ये आवडीनुसार कांदा घालून घेतलेला आहे, काकडी घालून घेतलेली आहे. सलाद म्हटलं की त्यामध्ये सर्व भाज्या वगैरे याचं मिक्सचर केलेलं असतं, पण मी माझ्या आवडीनुसार घालून घेते. तुम्हाला जे काही यामध्ये आवडतं सलादमध्ये ते तुम्ही ॲड करून घेऊ शकता. 2 हिरव्या मिरच्या घालून घेते आवडीनुसार. इथे मिरच्यांचा वापर करायचा. तुम्ही जर लहान मुलांसाठी देणार असाल तर मिरच्या स्किप केल्या तरी चालतात. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची, भरपूर अशी टोमॅटो घालून घ्यायची. इथे मी थोडंसं ब्लॅक पेपर घालून घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे आणि मीठ घालून घ्यायचे. यामध्ये जिरा पावडर, डाळिंबाचे दाणे, चाट मसाला, लिंबू हे देखील ॲड केलं तरी खूपच छान लागतं, आणखीनच टेस्टी लागतं हे सलाद. पण मी फक्त थोडंफारच यामध्ये मिक्सचर करून घेतलेलं आहे. शेंगदाणेसुद्धा यामध्ये उकडलेले खूपच टेस्टी लागतात. तळलेल्या शेंगदाण्यापेक्षा उकडलेले शेंगदाणे कधीही बेस्टच आहे, ते हेल्दी असतात. त्यामुळे अशा पद्धतीने सलादमध्ये शेंगदाणे आवर्जून घालायचे. आता छान हे मी सगळं मिक्स केलं आहे आणि हा सलाद आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. हा सलाद जर तुम्ही मुलांच्या डब्याला देणार असाल तर त्यामध्ये मीठ आणि मिरेपूड, लिंबू हे पिळायचं नाही आहे, नाहीतर त्याला पाणी सुटण्याचे चान्सेस असतात. तर आजची ही इन्स्टंट अशी healthy recipe तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.